बैलपोळ्याच्या दिवशी शेतकऱ्याच्या जीवाभावाचा सोबती गमावला. भोकरदन तालुक्यातील आडगाव गावामध्ये हळहळ. नवरदेवासारखा सजवलेला शेतकऱ्याचा लाडका बैल विहिरीत पडून मृत्युमुखी पडला. आज देशभरात बळीराजाचा सण बैलपोळा उत्साहात साजरा होत असताना जालना जिल्ह्यात मात्र दुःखद घटना घडली. भोकरदन तालुक्यातील आडगाव येथील अल्पभूधारक शेतकरी अतुल भगवान भोंबे यांचा लाडका बैल विहिरीत पडून मृत्युमुखी पडल्याची घटना घडली. बैलपोळा म्हणजे शेतकऱ्याच्या जीवनातील आनंदाचा आणि आपल्या लाडक्या सर्जेराजा सोबत्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. मात्र हाच सण जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील आडगाव येथील शेतकरी अतुल भगवान भोंबे यांच्या लाडक्या बैलासाठी काळ बनून आला. नवरदेवासारखा सजवलेला आपला लाडका बैल घेऊन ते पोळा सण साजरा करण्यास निघाले होते, पण दुर्दैवाने हा बैल शेतातील विहिरीत पडला. तातडीने गावातील शेकडो शेतकरी मदतीसाठी धावले. तासनतास जीव तोडून प्रयत्न झाले, मात्र सर्वांना मिळून बैलाचा जीव वाचवता आला नाही. सणाच्या दिवशीच आपल्या कष्टाच्या साथीदाराचा मृत्यू झाल्याने भोंबे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. गावकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू आहेत. बैल फक्त जनावर नसतो, तो शेतकऱ्यांच्या जगण्याचा अविभाज्य भाग असतो आणि त्यामुळेच या घटनेमुळे संपूर्ण आडगावासह परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे.
ते पहा किती घासेल ते पुढून.
हा, पडला ना तो.
अरे वडा.
आता दाबले गेला बैल तो.
झापून राहिला ना ते. जिवंत आहे म्हणून मला वाटत नाही, हालचालच नाही काही. फुगलाच इतका तो.
लागू दे त्याला, लागलं चालेल.
लागेलच त्याला. हा, आता जमलं ते. जमलं, जमलं. अरे रे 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 रे.